jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सावली प्रतिष्ठान संचलित सावली स्कूल ऑफ नर्सिंगच्या आर एम एन एम प्रथम वर्ष या कोर्सचा या वर्षीचा निकाल शंभर टक्के लागला आहे. या कॉलेजची शंभर टक्के निकालाची परंपरा सलग पंधराव्या वर्षीही कायम राहिली आहे. याही वर्षी कॉलेजमधील शेख आलिशा हिने ब्याऐंशी पूर्णांक तेहतीस गुणांसह प्रथम क्रमांक, तसेच थोरात बेबी हिने ऐंशी पूर्णांक पंचावन्न द्वितीय क्रमांक व मीरा मुंडे हिने एकोणऐंशी पूर्णांक तेहतीस टक्के मिळवून तृतीय क्रमांक मिळवला आहे. दरवर्षी कॉलेजमार्फत एड्स जनजागृती फेरी, रक्तदान शिबिर, सर्व रोग निदान शिबिरे, पथनाट्य अशा प्रकारचे उपक्रम राबवले जात असून साई सावली मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल या ग्रामीण भागातील सुसज्ज हॉस्पिटल आहे. येथील मुलींना प्रॅक्टिस दिली जात असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर भाऊसाहेब सीताराम खिलारी यांनी दिली आहे. बाजार समितीचे माजी उपसभापती व माजी सरपंच संदीप पाटील वराळ यांच्या निर्घृण हत्येचा निषेध करण्यासाठी आज रोजी निघोज येथे बंद पाळण्यात आला. एकवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी गुन्हेगारांनी माजी उपसभापती व माजी सरपंच संदीप पाटील वराळ यांची निघोज एस टी बस स्थानक परिसरामध्ये निर्घृणपणे हत्या केली होती. सव्वीस जानेवारी दोन हजार सतराच्या ग्रामसभेत सर्वानुमते ठराव घेऊन संदीप पाटील वराळ यांच्या हत्येचा निषेध करून एकवीस जानेवारी हा दिवस निषेध दिवस म्हणून काळा दिवस पाळण्याचा तसेच गाव बंद ठेवण्याचा निर्णय ग्रामसभेत घेण्यात आला होता. दहावी व बारावीच्या बोर्ड परीक्षेच्या पार्श्वभूमीवर माध्यमिक शिक्षण विभागाने कॉपीमुक्त अभियान सुरू केलं आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत हे अभियान सप्ताह सुरू राहणार असून त्याची श्री गणेश माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांच्या हस्ते करण्यात आला. बारावीची परीक्षा अकरा फेब्रुवारी व इयत्ता दहावीची परीक्षा एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. पुणे विभागीय शिक्षण मंडळाने कॉपीमुक्त अभियान सप्ताह सुरू केला आहे. त्यासाठी परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार जिल्ह्यामध्ये वीस जानेवारी ते सव्वीस जानेवारी या कालावधीमध्ये कॉपीमुक्त अभियान सप्ताह राबवले जाईल. नेवासा तालुक्यातील शिंगवे तुकाई फाटा येथे मालवाहू पिकअप झाडावर आदळून झालेल्या अपघातात दोन जण जागीच ठार झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून समजलेल्या माहितीनुसार शिंगवे तुकाई फाटा येथील मालवाहू गाडी घोडेगाव मार्गे अहिल्यानगरकडे जात असताना शिंगवे तुकाई फाटा येथे एका झाडावर आदळली. यामध्ये असणारे राजकुमार साहेबराव शिरसाट व संतोष कोंडीबा चन्ने हे दोघेही जागेवरच ठार झाले.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने श्रीरामपूर शहरातील वॉर्ड नंबर दोन मधील पाण्याच्या टाकीजवळ असलेल्या कत्तलखान्यावर छापा टाकला. त्या ठिकाणाहून तब्बल तीन लाख रुपये किमतीचे पंधराशे किलो गोमांस जप्त करण्यात आले. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी अवैध व्यावसायिकांवर कारवाई करण्यासाठी पथक नेमले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. गोदावरी आणि कृष्णा खोरे दुष्काळमुक्त करून या लाभक्षेत्रातील सिंचन क्षमता वाढविण्याला आपण प्राधान्य देणार असून गोदावरी कालव्याचे नूतनीकरण करून कालव्याची वहन क्षमता वाढवणे आणि निळवंडेच्या लाभक्षेत्रात वितरिकांचे कामे तातडीने सुरू करण्याचे काम, शेवटच्या शेतकऱ्याला पाणी मिळवून देण्यासाठी आपले प्रयत्न असतील, अशी ग्वाही जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. राहता तालुक्याच्या वतीने नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा नागरी सत्कार सोहळा आयोजन वीरभद्र मंदिराच्या प्रांगणात आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी ते बोलत होते. पंजाबमधील शेतकरी आंदोलनाला केंद्र सरकार देत असलेल्या वागणुकीचा निषेध करण्यासाठी आणि सरदार वड्डेलाल यांनी उपोषण सोडावे यासाठी वीस राज्यातील वीस जिल्ह्यांतील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे, अशी माहिती स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी दिली आहे. आज पंच्याण्णवा दिवस उलटून गेला तरीही सरकार बोलणी करण्यासाठी तयार नाही. त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. त्यामुळे केंद्र सरकारच्या निषेधार्थ जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं. पक्षामध्ये ज्येष्ठ असो, जुना असो, नाहीतर नवा असो, घरात बसून यापुढे कुणालाही पद मिळणार नाही. जो काम करेल त्यालाच पद दिले जाईल. तसेच नव्या जुन्याचा वाद मिटवून पक्षाचे काम करा. या पुढचा नगराध्यक्ष भाजपचाच पाहिजे, असं प्रतिपादन माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. श्रीरामपूर येथे भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांची आज शासकीय विश्रामगृह येथे बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. श्रीगोंदा तालुक्यातील खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखेला यश आलं आहे. श्रीगोंदा तालुक्यातील ससाने नगर येथे दोन नोव्हेंबर रोजी रस्त्यावर फटाके वाजवणे व मोटारसायकल जोरात चालवणे या कारणावरून दोन गटांमध्ये वाद झाला होता. रामशंकर ससाने यांची हत्या करण्यात आली होती. हत्येपासून आरोपी फरार होता. सदर गुन्ह्याचा तपासाच्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी आढावा घेऊन या गुन्ह्याचा सखोल तपास करण्याचे आदेश गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांना दिले होते. त्यानुसार विशेष पथक रवाना करण्यात आले होते.
नगर पुणे महामार्गावर घडणारे अपघात, नारायण गव्हाण सुप्यासह धोकादायक गावांच्या प्रश्नांसंदर्भात केलेले म्हसणे फाटा टोल नाका बंद आंदोलन उपविभागीय अधिकारी बांधकाम विभाग संजय भावसार यांनी ग्रामस्थांना पुन्हा आंदोलन करण्याची वेळ येणार नाही, तातडीने कार्यवाही करण्यासंदर्भात लेखी आश्वासन दिल्यानंतर सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे यांच्या मध्यस्थीने टोलबंद आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी ग्रामस्थांनी एक तास टोलनाका बंद करत महामार्गावर महामार्ग संरक्षणाचे पत्रक वितरित करत प्रशासनाला धारेवर धरले होते. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.